Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
महाराष्ट्रात सध्या लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे, कारण सर्वत्र लाडकी बहीण योजनेचा प्रचार केला जातोय. स्वतः मुख्यमंत्री eknath shinde असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, ज्या कुठल्या कार्यक्रमात ते जात आहेत ते या योजनेचा उल्लेख करतायत, त्याचा प्रचार करतायत आणि याच योजनेवरून विरोधक जे आहेत हे सुद्धा सरकारला धारेवरती धरतायत. मात्र हे सगळं होत असताना पहिला जो हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा तो आता वर्ग करण्यात आलेला आहे, अकाउंटवरती जमा करण्यात आलेला आहे आणि पहिले लाभार्थी महाराष्ट्रातल्या ठरलेल्या आहेत त्या आपल्या सध्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत, हा ही जी योजना आहे ladki bahin yojana, ह्या योजनेचे तीन हजार रुपये आल्याचा मेसेज बँक ऑफ इंडियाचा त्यांच्या मोबाईलवरती आपल्याला पाहायला मिळतोय. याचाच अर्थ हे तीन हजार त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. मात्र या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की सतरा तारखेला रक्षाबंधन आधी महाराष्ट्रातल्या सगळ्या पात्र महिलांना या योजनाचा लाभ मिळणार आहे आणि त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. परंतु काही ठिकाणी ट्रायल रन म्हणून अशा पद्धतीनं हे पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत. नमस्कार, स्वागत आहे आपलं Mumbai तकमध्ये. आई, काय नाव आहे आपलं?
लता विठ्ठल पाटील.
लता विठ्ठल पाटील. मला सांगा, या योजनेबद्दल पहिली माहिती कुठे मिळाली तुम्हाला?
मोबाईलवरती आली.
अच्छा, तुम्ही कुठे बघितली होती, बातम्यांमध्ये पाहिली होती कुठे?
बातम्यांमध्ये पण पाहिले आणि मोबाईलमध्ये पण आले होते.
हम्म.
तर मग तिथे फॉर्म भरायला लागले तर मी घेऊन गेले. तिला विचारलं काय काय पाहिजे ते, तिने सांगितले मला काय काय डॉक्युमेंट पाहिजे ते. मग मी फॉर्म ऑनलाईन फॉर्म आणला इकडनं आणि मग माझ्या सुनेने भरून दिला.
अच्छा.
मग तिकडे गेलो तर मला काहीच अडचण आली नाही फॉर्म भरताना.
हम्म.
ती बोलली सर्व सर्व ओके म्हणून.
हम्म. साधारण कधी भरला होता आठवतंय का?
दहा जुलैला.
दहा जुलैला, म्हणजे नुकतीच योजना आली होती. मला वाटतं नऊ जुलैला बजेट सादर झालं, या योजनेची घोषणा झाली आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही फॉर्म भरला.
हां, पहिलाच फॉर्म माझा भरला
पहिलाच फॉर्म त्या सेंटरवरती तुमचा भरण्यात आला.
माझा भरला.
अच्छा, पण इतक्या तातडीनं तुम्ही हा फॉर्म भरला, तुम्हाला कागदपत्र कुठली हवी आहेत, काय काय तुम्हाला जमा करायचं आहे? कारण अनेक ठिकाणी महाराष्ट्रात ज्या महिला भरतायत त्यांना काही अडचणी येत आहेत, तर तुम्हाला तुमचा अनुभव कसा होता?
मला काहीच अनु तक्रार नाही आली. त्या लोकांनी सांगितलं की तुमचे सर्व फॉ रे रेडी रेडी आहेत डॉक्युमेंट.
हम्म. काय काय लागलं तुम्हाला?
Aadhaar card, PAN card आणि इलेक्शन कार्ड दिलं मी एक आणि रेशन कार्डची झे झेरॉक्स दिली, एवढंच दिलं आणि शाळेचा दाखला
शाळेचा दाखला दिला, उत्पन्नाचा दाखला वगैरे तर त्यांनी आता काढलेला आहे.
काढलेला आहे.
हम्म.
आणि नंतर मग मोबाईलवर आलं का आता कसली अडचण नाही आहे तुम्हाला, कुठलाही फॉर्मची म्हणजे नाही लागणार, पण मी अगोदरच भरला होता फॉर्म तो.
हं. काही ठिकाणी ऑनलाईन भरतायत, ऑफलाईन भरतायत. तुम्ही कशा भरला होता?
मी ऑफलाईन भरलेला.
ऑफलाईन भरलेला. कुणाच्या मदतीने?
बालवाडीमध्ये शिक्षिका आहेत ना, त्यांच्या मदतीने.
अच्छा. कशा पद्धतीनं त्यांनी समजावून सांगितलं योजनेबद्दल?
तिने सांगितलं काय मला, लताई येणार आहेत पैसे, फॉर्म भरला आहे, सगळे डॉक्युमेंट आहेत तुमचे. आणि फॉर्म माझ्या सुनेने भरून दिला, काय लागते ते सर्व तिनेच भरला.
अच्छा. काय अपेक्षा होती साधारण हे फॉर्म भरताना तुम्हाला वाटलं होतं की हे पैसे येतील, कधी येतील, येतील की नाही, किती वेळ लागेल, शंका होत्या मनात?
मनात शंका होते कधी येणार कधी येणार, आले तर असं भरून झालं काय, सरकारने काहीतरी केलं आपल्यासाठी.
हम्म. हम्म.
आता आपल्यासाठी केलं म्हणजे सरकारच्या पाठीमागे उभं राहायलाच पाहिजे.
बरोबर आहे. अ, आता ह्या तीन हजार म्हणजे दोन महिन्यांचे अ, दोन हप्ते तुम्हाला आलेले आहेत.
आले
अ, फॉर्म भरताना तुम्ही विचार तर केला असेल की हे जे दीड हजार आपल्याला येणार आहेत एक महिन्याचे, त्याचं नेमकं काय करायचं, काय डोक्यात होतं?
येणार आहे, काय नाही डोक्यात होत, <laughs> काय नाही डोक्यात.
आता आम्ही पाहतोय अ, छोटी छोटी मुलं आहेत, त्यांचं शिक्षण असेल त्यासाठी स- कदाचित हे पैसे खर्च होतील, घरातल्या कुठल्या गोष्टींसाठी खर्च होतील, नेमकं काय?
ते होतातच खर्च. घरातल्या आता घरातल्या वस्तूला लागते ते खर्च करायला लागणारच ना ते पैसे.
हम्म.
ते काय राहणारच आपल्या बँकेत तीन हजार रुपये.
<laughs> हां.
पण सरकारने अशीच योजना चालू ठेवावी.
अच्छा. मग तुम्हाला काय धाकधूक आहे की योजना चालू राहणार नाही किंवा पुढे आणखीन कंटिन्यू करणार नाही?
नाही अशी काय नाही धाकधुकी. आता एका महिन्यात फॉर्म भरला आणि एक महिन्यातच आले पैसे.
हम्म.
एक महिना पण नाही झाला फॉर्म भरून,
हम्म. त्याच्या आधी झाले, पहिले लाभार्थी तुम्हीच ठरलाय, लकी.
आधीच आले. हां नक्की. <laughs> आणि आम्हाला रक्षाबंधनचं गिफ्ट आलेलं आहे.
अच्छा, भाऊबीज झाली म्हणतात.
भाऊबीज झाली.
हां.
<laughs>
पण अ, नेमका कुठल्या भावाकडनं आले, कारण सध्या तीन तीन भाऊ आहेत या राज्यात. <laughs> अच्छा, मुख्यमंत्री eknath shinde.
eknath shinde, eknath shinde.
हां. अ, विरोधक पण टीका करतायत, विरोधकांचं म्हणणं आहे.
विरोधांना आता विरोधांना टीका करायला भाग हेच झालेलं आहे. त्यांना पैसे मिळणार, कोण बोलते तीन महिने का दोन महिने मिळणार, म्हणजे ते च विरोधी पक्ष चढवतात.
हम्म. हम्म.
पण एकनाथ शिंदेनी करून दाखवलंय.
हम्म. बरोबर. पण अ, अ, असंही म्हटलं जात आहे की निवडणुकांच्या तोंडावरती अशा पद्धतीने ही योजना आणली आहे.
योजना सर्वजण भडकवतात ना, हे काय तुमचं काय करणार आहेत काय करणार आहेत, पण ते करून दाखवलं.
हम्म. हम्म. तर तुम्हाला वाटतंय निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना आणलेली आहे?
नाही असं नाही काय वाटत,
हम्म. निवडणुकानंतर पण ही योजना चालू राहील असं वाटतंय.
चालू राहणार. हां
हम्म. अ, उद्धव ठाकरेंची भाषणं ऐकली का तुम्ही?
ते तर भाषणं आहे का ते ते सगळ्यांना पाय धरून खेचतातच.
हम्म. असं वाटतं तुम्हाला?
<laughs>
हां. तुमचे स्थानिक आमदार इकडचे अ, aaditya thackeray आहेत.
हा आमचे नाही aaditya thackeray, वरलीतच आहेत.
आहेत ना, वरळीत आहेत ना? हां.
पण आम्ही आता आता हे झालं तर आम्ही एकनाथ शिंदेनाच दिलं ना मत.
हम्म.
पण ह्या योजनेचा जो लाभ मिळालेला आहे दीड हजार रुपये, यांनी मदतच होईल अशी अशी अपेक्षा.
अपेक्षा आहे, मदत होईल अशीच अपेक्षा आहे.
हम्म. मग काय करणार, काय पहिल्या हप्त्याचं करणार काय तुम्ही?
आता
सांगून टाका सगळ्यांना उत्सुक.
<laughs> काय सांगणार, आता घेणार साडी त्यांच्या नावाने एक.
<laughs> हा? हम्म. क्या बात है. <laughs>
आता भाऊबीज म्हणून आलेत,
हा,
त्यांचे धन्यवाद आहेत.
अच्छा, ठीक आहे. मला फक्त आता या योजनेबाबत एक विचारायचं आहे. अनेक महिला ज्या आहेत राज्यभरात जे फॉर्म भरतायत किंवा काही कागदपत्र ज्यांच्याकडे मिसिंग आहेत, आधार कार्डचा प्रॉब्लेम येतोय, तर त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो.
हां
मला सांगा, तुम्ही इतक्या साध्या सोप्या सरळ पद्धतीने भरलेला आणि तुम्हाला सगळ्यात पहिला लाभ पण मिळाला आहे, तर त्या सगळ्या महिलांना तुम्ही काय सांगाल, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं केलं पाहिजे, सांगा ना.
हां सांगणार. आधार कार्ड, रेशन कार्ड आणि पॅन कार्ड आणि इलेक्शन कार्ड आणि बँकेची झेरॉक्स दिली होती, एवढंच दिलेलं मी.
हम्म. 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 कुठे पैसे मागितले, कुठे कुणी अडवणूक केली, असे काही प्रकार काहीच नाही तुमच्याबरोबर नाही, पण इतर ज्या काही महिला होत्या त्यांच्याबरोबर पण असं काही झालेलं ऐकण्यात आलं?
काहीच नाही, काहीच नाही. भर नाही आलं ऐकण्यात.
हम्म.
मला कालच ते फॉर्म भरला ना बालवाडीत, ती बोलली लताई तुला पैसे आले काय?
हम्म.
मी म्हणलं नाही आले पहिला. आणि मग संध्याकाळी मला सुनेनी सांगितलं, आई बोलते मोबाईल चेक करा, तर मला समजलं ना, मग तिच्याकडे गेली.
हम्म. हम्म.
आई बोलते आले पैसे तुम्हाला.
हम्म.
पैसे आले बोलल्याबरोबर माझ्या मुलांनी तिला फोन केला, आईला सांग तयारीत राहा, समोरवाले येणार आहेत.
हम्म.
थोड्या उशिराने तिथेच असतं बसलेले असताना जी चोवीस तासवाले आले.
हम्म.
<laughs>
बरं, ठीक आहे. म्हणजे आता एकूणच आनंद जो आहे हा लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सरकारकडनं ही योजना फक्त घोषितच झाली नाही, तर महिन्याभराआत त्याची अंमलबजावणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी होताना दिसते. आणि अर्थात अशाच पद्धतीनं आता महाराष्ट्रभरात रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी म्हणजे सतरा ऑगस्टला ज्या वेळेस अशा पद्धतीनं हे जे पैसे आहेत योजनेचे, हे जेव्हा महिलांच्या अकाउंटवरती जातील, त्यानंतर महाराष्ट्रात कशा पद्धतीचं वातावरण होतं आणि आगामी निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना याचा फायदा होतो का, हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन स्वराजसोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.